नमस्कार, मी नामदेवराव अहिरे, भारतीय विकास संघ संस्थापक आणि अध्यक्ष. मी सर्व भारतवासियांना दीपावलीच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. आज दिनांक रोजी मी आपणास या प्रसारमाध्यमातून महानगरपालिकेमध्ये जे परिरक्षण खाते आहे त्यामध्ये भ्रष्टाचार कसा फोफावत चाललेला आहे आणि वाढत चाललेला आहे व या सर्व कारणास वरिष्ठ अधिकारी कसे जबाबदार आहेत याबाबत मी आज आपणास अवगत करत आहेत. मी आपणास असे कळवतो की आणि आपणास जनतेच्या लक्षात आणून देत आहे की जे महानगरपालिकेच्या परिरक्षण खात्यामध्ये 24 वॉर्ड आहे, त्या 24 वॉर्डामध्ये परिरक्षण खाते त्यामध्ये ई टेंडरमार्फत जनोपयोगी लोकोपयोगी ई टेंडरमार्फत कामे करण्यात येतात. त्यामध्ये करोडो रुपयाचा फंड वापरण्यात येतो. पण यामध्ये हकीकत अशी आहे की परिरक्षण खात्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार फोफावत चाललेला आहे की त्या या सर्व कारणास जबाबदार कोण आहे, आता हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. परिरक्षण खात्यामध्ये जेवढी पण कामं होतात, ई टेंडरमार्फत कामे केली जातात, त्यामध्ये बहुतेक कामं 50% कामं ही जागेवर केली जात नाही आणि त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांचे साटेलोटे असते. त्यांचे 40% व 60% प्रमाणे त्यांचा हिशोब असतो. त्याच्यानंतर कंत्राटदार ना हे फक्त कागदोपत्रावरच डॉक्युमेंटवर पैसे देऊन टाकतात, जागेवर काम नसतं. याबाबत जर RTI activist, पत्रकार, कंप्लेटर लोक याबाबत जर तक्रारी घेऊन गेल्यात वरिष्ठांकडे तर ह्यांचे वरिष्ठ अधिकारी तेच पेपर खालपर्यंत फिरवतात आणि शेवट पेपर त्या संबंधित अधिकाऱ्याच्या हातात येतो. त्याच्यानंतर त्याचा रिपोर्ट मागवला जातो. रिपोर्ट काही महिने, 2 महिने, वर्षा वर्षासुद्धा येत नाही. त्याच्यानंतर या ई टेंडरला जे आहे तर हायर ऑथॉरिटी DMC आहे, पण ह्याच्यामध्ये DMCचे हातसुद्धा रंगलेले असल्यामुळे DMCसुद्धा काही लक्ष देत नाही. तो पेपर इकडनं फिरवून तिकडनं फिरवून टाईमपास करतात. हा त्याच्यामध्ये जर तक्रारदाराने सांगितलं ह्याच्यामध्ये इन्क्वायरी लावा, याच्यामध्ये अँटी करप्शनला इन्क्वायरीला द्या, तर DMCची बोलती बंद होऊन जाते. DMC बोलतात नाही नाही ते आम्ही नाही देऊ शकत, हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, असा रागिष्ट स्वभाव त्यांचा त्यावेळेस निर्माण होऊन जातो. का म्हणून या सर्व कारणास महानगरपालिकेचे जेवढे पण DMC आहेत, झोन वाईज, परिमंडळ वाईज, ते सर्वच्या सर्व या परिरक्षण खात्यामध्ये होत असलेला भ्रष्टाचारास जबाबदार आहे. यांच्या मिलीभगतमुळेच आणि यांच्या कर्तव्य कसुरीमुळेच आज महानगरपालिकेतील परीक्षण खात्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार वाढत आहे आणि महानगरपालिका ही डबघाईला जात आहे.
फार नुकसानला जात आहे. रेव्हेन्यू महानगरपालिकेचा डुबत आहे. महानगरपालिका गरीब होत चालली आहे आणि DMC आणि संबंधित अधिकारी हे श्रीमंत होत चाललेले आहे. जनतेचा पैसा हा भ्रष्टाचारामार्फत यांच्या घरी जात आहे. घरी जाऊन यांचे कितीतरी जे भ्रष्टाचारामार्फत यांची चल अचल करोडो रुपयाची संपत्ती जमा होत आहे. याकडे महानगरपालिकेचे कमिशनरचे काही लक्ष नाही आहे, शासनाचे काही लक्ष नाही आहे, नगरविकासाचे काही नगरविकास प्रधान सचिवकडे पण गेले असता, कंप्लेंट गेले असता यांचे ते जे आहे त्याबाबत ते काही एक लक्ष देत नाही. त्यांच्या त्या गोष्टीला ते डावलतात नाही. वरच्या त्यांच्याकडे सांगितल्यानंतरसुद्धा काही नाही. तुम्ही कमिशनरकडे, कमिशनर म्हणतो AMCकडे, AMC म्हणतो DMCकडे जावा. DMC परत त्याच्या हातरंगळ्या असल्यामुळे DMC काही कारवाई करत नाही आहे. असा कारवाई न केल्यामुळे आणि भ्रष्टाचार वाढत असल्यामुळे मुंबई महानगर मध्ये राहणारी जनता ही दिवसेंदिवस गरीब होत चाललेली आहे. त्यांचा टॅक्स जातो आहे, टॅक्स कामासाठी जातो आहे, पण हा टॅक्स जो आहे यांच्या घरात भ्रष्टाचारमार्फत जात आहे. त्याचप्रमाणे जर याबाबत आम्ही अँटी करप्शनला तक्रारी दिल्या, तक्रारी दिल्यानंतर मग अँटी करप्शन 117 मध्ये परमिशन मागितली जाते आयुक्तकडे, पण हे लोक कमिशनरकडे यांना परमिशन देत नाही. का म्हणून देत नाही? कमिशनरला हा प्रश्न आहे. हा कारण काय याबाबत कमिशनरने काय परवानगी दिलेली नाही आहे त्यांना इन्स्पेक्शन हे करायला, इन्क्वायरी करायला. म्हणजे याचा अर्थ खरोखरच आहे की भ्रष्टाचाराने कमिशनरचे सुद्धा हात माखलेले आहेत, DMCचे हातसुद्धा माखलेले आहेत. या सर्व कारणास जबाबदार कोण आहेत? DMC आहेत. कारण का DMCना पावर आहे याबाबत हे करायचं, पण DMC करतच नाही. माझी अशी विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की सन 2022पासून आजपर्यंत जे काही परिरक्षण खात्यामध्ये महानगरपालिकेच्या 24 वॉर्ड परिरक्षण खात्यामध्ये जे कामं झालेले आहे त्या कामामध्ये एक स्पेशल SIT team नेमणूक करण्यात यावी आणि त्यांच्यामार्फत या 2022पासून परिरक्षण खात्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी आणि करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे, उघडकीस झालेला आहे, मनपाचा रेव्हेन्यू नुकसान झालेलं आहे, त्याचं उघडकीस करण्यात यावं ही विनंती. धन्यवाद.